देश में हो रही लगातार बारिश से किसानों का काफ़ी नुकसान हुआ है। महाराष्ट्र में भी लगातार बारिश हो रही है और यानी किसानों का इसमें काफ़ी नुकसान हुआ है। ओला दुष्काळ यहाँ पर जाहिर करना चाहिए, इस तरह की मांग मधुकर बप्पा खरात ने महाराष्ट्र गवर्नमेंट से की है। चलिए हमारे न्यूज़ के माध्यम से उनसे बात करते हैं।
आज निसर्गाचा जो कहर सर्व सर्व अठरा पगड जातीच्या शेतकऱ्यावर को- कोसळलेला आहे आणि आमचा परतूर तालुका असन, मंठा तालुका असन, इकडं घनसावंगी असन, धाराशिव असल, अंबड असल, पण आता माझं स्वतःचं सर्कल आहे आष्टी आणि कोकाटे हातगाव. आमच्या आष्टी आणि कोकाटे हातगावमध्ये चांगतपुरी आहे, गोळेगाव आहे, सावंगी आहे, सावरगाव आहे, अक्षरशः चार चार पाच पाच गावाचा संपर्क तुटला आणि संपर्क तुटून हजारो एकर शेती आज केळीचे बाग उतरायला आलेले घडं, उतरायला आलेले झाडंसुद्धा आज हजारो एकर जमीन वाहून गेली. कापसाच्या वरून पाणी होतं. मी काल गोळेगावला होतो, पंकजाताई पण सुद्धा काल आलत्या, त्यांच्या अगोदर आम्ही तिथं उपस्थित होतो. माझी शासनाला एकच विनंती, आज का आम्हाला माहीत, आम्हाला काय मोठा मोबाईल चालवता येत नाही, पण असं आलं की जालना जिल्हाच वगळला, त्याच्यात आणखीन अहवालच पाठवला नाही कलेक्टर साहेबाला. कलेक्टर साहेब आणि सी ओ मॅडम, तुम्हाला माझी एक हात जोडून विनंती आहे, तुम्ही क्लास वन अधिकारी आहेत, अजिबात कोणत्याही प्रशासनाला भेऊ नका. मुंडे साहेबासारखं काम करा तुम्ही. अहो माझ्या सर्कलमध्ये आज आष्टी असेल, लोणी असेल, गोळेगाव असेल, सांगतपुरी असेल, संकनपुरी असेल, सगळं अक्षरशः येऊन पहा कोणी बी. आणि जर आता एक मोर्चा मागं निघाला, मागं बाळासाहेब आकत यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला नेतृत्व करायचं, आम्ही पक्षपिक्ष काय नाही, एक शेतकरी लाख शेतकरी, अठरा बागड जातीचे शेतकऱ्याचं जे घरात पाणी शिरलंय, शेतीचं प- पाणी शिरलंय, याच्यासाठी पहिल्या मोर्चात जर शासनाने काही दखल घेतली नाही, कोणी निवेदन घ्यायला पण आलं नाही, इतका मूर्खाचा बाजार आहे. काँग्रेसचा मोर्चा होता, पण आम्ही उद्धव साहेबाचे कार्यकर्ते, एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून आम्हाला पक्ष काहीच नाही आता. आणि याच्यानंतर बी जर शासनाने दखल नाही घेतली, आता उद्या आज गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, चार दिवस, चार दिवसाच्या आधी अगोदर जर दखल घेतली नाही, आज काय हाल आहेत त्या. मी आम्ही आता त्या बिजोलेच्या घरात जाऊन आलो, तिकडे त्या गुंजकरच्या तिकडे कंपनीकडे गेलो, तर अहो काय काय माणसाला अक्षरशः त्या बाया माणसाला आता नवरात्रीला आता सणाला सुद्धा काही राहिलं नाही. आता मातंग समाजाचे गोळेगावचे याचे माणसं लोणीला आश्रय आल्या, तुम्ही खिचडी द्याले, कुठं काही द्याले, तुम्ही कुठं बी जे- जिल्ह्यात असेल अगोदर दुसरीकडे एक बिस्किट पोळा द्याले आणि तुम्ही तुझ्या फोटो टाकायला लागले. अरे राजकारण करायला लय राहिलेले. माझी एकच विनंती आहे फडणवीस साहेबाला, तुम्हाला फडणवीस साहेब, तुम्ही एखादा शेतकरी जर तुम्हाला विरोधात बोलला तर तुम्ही लगेच त्याला दारुड्या म्हणायला. दारुडे नाही तर आम्ही खान खानदानी विठुरायाचे माळकरी आहेत माणसं, आणि तुम्ही आम्हाला बी दारुड्या ते मनात एखाद्या दिवस हे काय म्हणते त्याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, हे असं म्हणतेच, मला अनुभव आहे स्वतःचा. जर तुम्ही तीन चार दिवसात जालना जिल्हा पूर्ण याचा समाविष्ट जर नाही केला, अठरा पगड जातील आणि तालुक्यातले सगळे सगळे काँग्रेस, आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने सगळ्याला फोन लावू, जे जे याचे असेल, वंचित असेल, काँग्रेस, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजितदादाचा गट, सगळ्याला घेऊन जरी मेन नेते आले तर खालचे शेतकरी सगळे घेऊन आमचा एक परतूरला असा अभूतपूर्व मोर्चा होईल, हेच मी विश इशारा देण्यासाठी मी इथं आज आलेलो आहे. हिंद, जय महाराष्ट्र.